मित्रांनो नमस्कार. AJEEB TALENT एक बात, छोटी सी मुलाकात विजय कुलकर्णी जी के साथ, जिनमें एक छिपा छिपा सा टैलेंट है, बहुत कम लोगों को पता है और वही मैं करने जा रहा हूं आज. ज़्यादा से ज़्यादा लोगों तक इनका ये टैलेंट पहुंचाना, ये जिम्मा मैंने लिया है. विजय साहेब, कवी प्रवीश शो या चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत.
नमस्ते, नमस्ते, नमस्ते.
हां विजय साहेब, आपण आपला तुमचा प्रवास आपण ऐकत होतो की आज वहिनी नाही आहेत, पण तुम्ही लोक चाळीस वर्ष एक प्रेमविवाहाने त्या बंधनात बांधले गेला आणि अतिशय सुंदर आयुष्य दोघं जगला आहात.
हं. हं. हो, हो. हो, बांधलं गेलेलं. सुंदर, सुंदर. मस्त, मस्त. अगदी सुखात.
मग तुम्ही कधी असं ट्रिपला वगैरे गेलात की तेव्हा वहिनींचा आग्रह असायचा का हो की काही गाणं गावे?
हां. हो, हो, हो.
मग त्याच्यातलं एखादं त्यांच्या आवडीचं अजून एखादं गाणं तुम्हाला जर येत असेल आत्ता, तर एखादं कडवं माझ्या प्रेक्षकांसाठी प्लीज.
हो. हां. तर अ, तिच्यासाठी मी म्हणतो खास.
ओके,
बहुत शुक्रिया, बड़ी मेहरबानी.
बर बर, काय हरकत नाही.
क्या?
बहुत शुक्रिया, बडी मेहरबानी.
मेरी जिंदगी में हुज़ूर आप आए.
हुजूर, ओके ओके, हां, dedicated dedicated to his wife, of course, sure.
हे ति तिच्यासाठी म्हणायला लागलो. <clears throat> हं. बहुत शुक्रिया, बड़ी मेहरबानी, मेरी ज़िंदगी में हुज़ूर आप आए, कदम चूम लूँ या कि आँखें बिछा दूँ, करूँ क्या ये मेरी समझ में न आए. बहुत शुक्रिया, करूँ पेश तुमको नज़राना दिल का, नज़राना दिल का, कि बन जाए कोई अफ़साना दिल का, खुदा जाने ऐसी सुहानी घड़ी फिर, खुदा जाने ऐसी सुहानी घड़ी फिर, मेरी ज़िंदगी में पलट के न आए. बहुत शुक्रिया, खुशी तो बहुत है, मगर ये भी गम है, मगर ये भी गम है कि ये साथ अपना कदम दो कदम है, मगर ये मुसाफिर दुआ मांगता है, मगर ये मुसाफिर दुआ मांगता है, खुदा आपको भी किसी दिन मिलाए. बहुत शुक्रिया.
बहुत शुक्रिया.
बड़ी मेहरबानी मेरी जिंदगी में हुजूर आप आए.
बडी मेहरबानी मेरी जिंदगी में. मित्रांनो पहा, चाळीस वर्षाचा संसार केल्यानंतर आज साथीदार आपल्या सोबत नसताना सुद्धा त्याला शुक्रिया म्हणावंसं वाटतं.
<laughs>
खरोखर जन्मोजन्मीची ही गाठ असते असं जे म्हणतात ना, असंच मला तरी यांच्या आयुष्याकडे पाहून वाटतं.
हं, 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 हं,
विजय साहेब, एकतर गाण्याचा शब्दनशब्द पाठ असणं, ते त्या चालीमध्ये म्हणता येणं, या तुमच्या टॅलेंटला, तुमच्या पाठांतराला आणि तुमच्या या हुरहुन्नरी जगण्याला त्रिवार प्रणाम करतोय हा प्रवी.
हं. <chuckles> Thanks.
असंच मला एखादं तुमचं गाणं मी एका वेळेस ऐकलं होतं, आपण जेव्हा एकत्र भेटलो होतो, तर माझी फरमाईश मी तुम्हाला करतोय की मला ते आवडलं होतं आणि तेव्हा तुम्ही मला सांगितलं होतं की हे गाणं माझ्या मिसेससाठी मी बऱ्याचदा गायलोय.
हं. होय, चालेल. हं. होय.
तर डेफिनेटली समाजामधल्या पती-पत्नींमध्ये प्रेमाचा धागा, ज्याला आपण एक लाईफ लॉंग बॉन्डिंग म्हणतो, तो असाच तुमच्यासारखा टिकून राहावा.
हं.
जब तक साथ है तब तक तो टिका रहेगा, अगर कोई पहले चला गया तो भी उसके जाने के बाद जो पीछे रहेगा वो बस उस धागे को पकड़ के रख देगा और बस यादों को ताज़ा रखते हुए जिंदगी जीने की आप जैसी कोशिश में रहेगा.
हं.
यही मेरी तमन्ना है. समाज को हमें ये संदेश देना है. चला ते आपलं ऐ मेरी जोहरा जबी, ते गाणं मला ऐकायचं आहे प्लीज.
हां, येस. होय, होय. ऐ मेरी ज़ोहरा जबीं तुझे मालूम नहीं, तू अभी तक है हसीं और मैं जवान, तुझ पे कुर्बान मेरी जान मेरी जान. ऐ मेरी ज़ोहरा जबीं तुझे मालूम नहीं, तू अभी तक है हसीं और मैं जवान, तुझ पे कुर्बान मेरी जान मेरी जान. ये शोखियाँ ये बांकापन जो तुझ में है कहीं नहीं, ये शोखियाँ ये बांकापन जो तुझ में है कहीं नहीं, दिलों को जीतने का पन जो तुझ में है कहीं नहीं, मैं तेरी मैं तेरी आंखों में पा गया दो जहां. ऐ मेरी ज़ोहरा जबीं तुझे मालूम नहीं, तू अभी तक है हसीं और मैं जवान, तुझ पे कुर्बान मेरी जान मेरी जान, तुझ पे कुर्बान मेरी जान मेरी जान.
क्या बात, क्या बात आहे विजय साहेब.
<chuckles>
खरंच मला असं वाटतं ना की म्हणतात ना, मनामध्ये जर खरं प्रेम असेल ना दोन जीवांमध्ये, तर माणूस फक्त फिजिकली ही दुनिया सोडून जाऊ शकतो, मेंटली वो यहीं कहीं आसपास रहते हैं, एक दूजे का साथ जाने के बाद भी निभाते रहते हैं. विजयरावांना मी इतकंच आश्वासित करेन की कुठून तरी आमच्या वहिनी या तुमची राणी लाडकी ही नक्कीच तुम्हाला पाहतीये, नक्कीच तुमचे शब्द ती ऐकतीये, कारण ती तुमच्याशी इतकं एकरूपतेने जगली होती हे मला तुमच्याशी गप्पा मारताना जाणवतंय.
हं, हं. हं, हं, हं. होय. हं. हं.
तुमचे भरलेले डोळे खूप काही बोलून जातात, तुमचा खोल चाललेला आवाज गप्पा मारताना खूप काही सांगून जातो आणि नकळत त्या तिथे असतात.
हं. हं. हं.
असंच तुम्हाला चैतन्यमयी जीवन जगता यावं आणि त्यांच्या आठवणीत त्यांना आवडणारी गाणी तुम्ही गुणगुणत राहावी या माझ्या सदिच्छा आहेत. अजून काही तुम्हाला त्यांच्या आवडीचं काही सादर करायचंय किंवा माझ्या प्रेक्षकांना काही सांगायचंय, तुम्हाला संदेश द्यायचा आहे?
संदेश म्हणजे कसं आहे, तिला स्वतःला गाणी म्हणायला येत नव्हती. पण तिला ऐकायचं भयंकर हे होतं, वेड होतं. हो.
ओके, येस, हां,
आणि तिला मराठी म्हणा किंवा मराठी गाणी जास्त आवडायची त्यातल्या त्यात.
अच्छा,
आणि मी कॉलेजमध्ये असताना ही चाल तुरू तुरू गाणं म्हणलेलं होतं. हं.
बर बर. म्हणजे कॉलेज लाईफ पासून तुमची ही आवड.
मग ती हो, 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 हो.
क्या बात है, क्या बात है.
गॅदरिंगला म्हणलं होतं मी आणि प्राईज फर्स्ट प्राईज मिळाला होता त्याला.
कोणतं कॉलेज?
अ, गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक.
वा.
हं.
मित्रांनो, गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक, Solapur शहर, Solapur जिल्हा, महाराष्ट्र, India.
हं. हं. हं.
या कॉलेजचा हा माजी विद्यार्थी, a retired skillful engineer of corporation of Solapur city.
हं, हं. हं. हं.
चला ते गाणं होऊन जाऊ दे मग, ही चाल तुरु तुरु.
ही चाल तुरु तुरु उडती केस भुरु भुरु, डाव्या डोळ्यावर बट ढळली, जशी मावळत्या उन्हात केवड्याच्या बनात नागिण सळसळली. ही चाल तुरु तुरु उडती केस भुरु भुरु, डाव्या डोळ्यावर बट ढळली, जशी मावळत्या उन्हात केवड्याच्या बनात नागिण सळसळली. इथं कोणी आसपास ना, डोळ्याच्या कोनातून हास ना, तू जरा माझ्याशी बोल ना, ओठाची मोहर खोल ना. तू लग बग जाता माग वळून पाहता, वाट पावलात अडखळली, जशी मावळत्या उन्हात केवड्याच्या बनात नागिण सळसळली. ही चाल तुरु तुरु उडती केस भुरु भुरु, डाव्या डोळ्यावर बट ढळली, जशी मावळत्या उन्हात केवड्याच्या बनात नागिण सळसळली, नागिण सळसळली, नागिण सळसळली.
वाह, क्या बात है. खूप छान, खूप छान विजय साहेब.
<chuckles> Thank you.
इस उम्र में अगर ये जज्बा है तो आप सोचिए दोस्तों, पैंतालीस साल पहले क्या जज्बा रहेगा इस इंसान के जीने के अंदाज में.
<chuckles>
खरंच विजय साहेब, तुमच्याकडे पाहून आम्हाला सुद्धा प्रेरणा मिळते. माझ्या चॅनलवर आज ज्या लोकांनी ही मुलाखत एन्जॉय केली असेल, जो जो कोणी ही मुलाखत बघेल त्या त्या माणसाचं आयुष्य नक्कीच एक चांगलं आयुष्य वाढणार आहे, यात तीळ मात्र शंका नाही.
Thank you.
खरोखर एक आदर्श जीवन आहे आपलं. पुन्हा एकदा माझ्या चॅनलला वेळ दिल्याबद्दल लाख लाख धन्यवाद.
हो, धन्यवाद, धन्यवाद.
आणि मित्र हो, आम्हाला दोघांना तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करणारा हा माझा मित्र विशाल सरवळे, त्याला सुद्धा त्याच्या भावी आयुष्यासाठी लाख लाख माझ्या चॅनलतर्फे शुभेच्छा अर्पित करतो मी. Vishal, wish you all the best for your glittering life ahead. Thanks a lot. Thank you very much.
Thank you, thank you.
सर्वांना लाख लाख शुभेच्छा.
Okay, okay.